उमरवाडा येथील महिलेचा मेडिकल हॉस्पिटल नागपूर येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेची नोंद तुमसर पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्यातील पोलीस स्टेशन तुमसर हद्दीतील उमरवाडा येथील गीता शेंडे, वय बावन्न वर्षे, हिला दिनांक अकरा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान अचानक प्रकृती खालावल्याने तिला उपचाराकरिता सुभाषचंद्र बोस दवाखाना तुमसर येथे दाखल करण्यात आले. तिची प्रकृती अधिकच चिंताजनक असल्याने तिला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा, त्यानंतर मेडिकल हॉस्पिटल नागपूर येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले असता दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी सदर मर्गची कागदपत्रे पोलीस स्टेशन अजनी नागपूर शहर येथून पोलीस स्टेशन तुमसर येथे दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोज शुक्रवारला सायंकाळी पाच वाजता प्राप्त झाल्याने पोलीस स्टेशन तुमसर येथे मर्ग नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार रहांगडाले हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.